तर दुसरं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे दुधासाठी. आता तुमच्या डोक्यावरून गेलं असेल कदाचित दूध. एक लक्षात घ्या, ग्लोबल मार्केट शेळीच्या दुधाचं वाढतं आहे. बकरीचं दुधाची मागणी बाजारात खूप मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. कारण हे जे बकरीचं दूध आहे हे एक खूप चांगलं अन्न आहे, एक औषध आहे. त्याचबरोबर हे जे दूध आहे हे दूध एक दिवसाच्या लहान मुलापासून तर शंभर वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला पचतं. का? तर त्याचे जे फॅट्सचे मॉलिक्युल्स आहेत ते छोटे आहेत. गाई म्हैशीचे फॅट्स जे आहे, फॅटचे जे कण आहेत ते मोठे आहेत. त्याच्यामुळे बघा, तुम्हाला कदाचित माहीत नसेल किंवा कदाचित माहिती असेल, आपल्या घरात जर लहान मुलं असेल, दहा दिवसाचं, पंधरा दिवसाचं, महिन्याचं, त्याला जर दूध कमी येत कमी मिळत असेल तर त्याच्यासाठी गाईचं दूध किंवा म्हैशीचं दूध चालत नाही. मग त्यात काहीतरी काय मार्ग काढावा लागतो, एक चमच गाईचं दूध तर चार चमच पाणी, म्हणजे असं पातळ करून वगैरे पाजण्याचा प्रयत्न केला जातो. किंवा आजकाल <clears throat> mother ब्रेस्टचं दूध सुद्धा मार्केटमध्ये मिळतं, पण ते खूप महाग आहे. मग त्याला एक ऑप्शन आहे, तो म्हणजे शेळीचं दूध. तुमचं एक वय झालं, साधारण साठ सत्तर वर्षाचे तुम्ही झालात की तुम्हाला म्हैशीचं गाईचं दूध पचत नाही, पण तुम्हाला शेळीचं दूध पचणार आहे. त्याचबरोबर शेळी हे जंगलातील अप्रॉक्सिमेटली पंच्याण्णव टक्के वनस्पतीची पानं आणि पंच्याण्णव टक्के टाईप गवत खात असल्यामुळे जवळजवळ जंगलातील सत्तर टक्के वनस्पती या औषधीय गुणधर्माने भरलेल्या असतात. त्यामुळे ऑटोमॅटिकली ते औषधीय गुणधर्म तिच्या दुधात येतात आणि तुमच्या शरीराची इम्युनिटी, रोग प्रतिकारक शक्ती वाढते, तुमचे बरेच आजार कमी होतात. ज्या घरामध्ये शेळीचं दूध पिलं जातं किंवा शेळीच्या दुधाचे पदार्थ बनवले जातात त्या घरात डॉक्टरचा खर्च ऑटोमॅटिकली कमी होतो, कारण त्या लोकांना छोटे मोठे तर आजारच होत नाही, सर्दी खोकला ताप हे आजारच होत नाही. आणि जे शेळीच्या संपर्कात येतात अशा लोकांना नाईन्टी नाईन पर्सेंट श्वसनाचे रोग होत नाही.
ज्याला टीबी झालेली असेल, श्वसनाचा सर्वात भयंकर रोग काय आहे? टीबी. त्या लोकांना सुद्धा शेळीच्या फार्ममध्ये राहणे सजेस्ट केलं जातं. म्हणजे जर तुम्हाला डॉक्टरनी सांगितलं असेल की हा जो तुमचं टीबीचं इन्फेक्शन आहे याच्यासाठी तुम्हाला तीन वर्ष गोळ्या खायला लागतील, ठीक आहे, आज टीबी बरी होते, होत नाही असं नाही, जर तुम्ही प्रॉपर औषधं घेतली तर. पण जर ती औषधं चालू ठेवून तुम्ही शेळीच्या संपर्कात राहत असाल तर तुमच्या गोळ्या एकच वर्षात बंद होतात. तुम्हाला डॉक्टर सांगतो तुम्ही बरे झालेत, जावा घरी. असं नव्वद टक्के लोकांच्या बाबतीत होतं. त्याच्यामुळे दूध दूध हे खूप मोठं मार्केट. आणि शेळीच्या दुधापासून बघा पनीर बनतं, दही बनतं, <clears throat> चक्का बनतो, आईस्क्रीम बनतं. म्हणजे जे जे गाई म्हशीच्या दुधापासून बनतं ते सगळं शेळीच्या दुधापासून बनतं. आणि रेट मिनिमम चार पट. पनीर कसं किलो आहे? साधं गाईचं म्हशीच्या दुधाचं paneer three hundred to four hundred, तीनशे ते चारशे रुपये किलो पनीर आहे. हेच पनीर काही मॉल्समध्ये उपलब्ध आहे शेळीच्या दुधाचं, सोळाशे रुपये किलो. म्हणजे किती भाव आहे? चार पट. आज जे आपण पनीर खातोय मार्केटमध्ये त्यातलं किती पनीर दुधापासून बनलंय आणि किती पनीर कशापासून बनलंय हे जर सांगायला सुरुवात केली तर एक दिवस कमी पडेल. आज जे आपण दूध पितोय मार्केटमध्ये हे दूध दूध आहे का पहिल्यांदा हा प्रश्न आहे. फक्त तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो. भारताचं एका दिवसाचं दुधाचं कन्झम्पशन आहे चौसष्ट कोटी लिटर मिनिमम. एका दिवसाला भारताच्या दुधाची गरज किती आहे? चौसष्ट कोटी लिटर. आणि सरकारचा आकडा आहे की आपल्या देशात दुधाचं उत्पन्न होतं चौदा कोटी लिटर एका दिवसाला गाई म्हशीपासून. बाकीचं पन्नास कोटी लिटर दूध येतं कुठून? त्याचा विचार तुम्ही करायचा आहे. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला मी सांगतो, जर तुझा जवळचा माणूस असेल त्याच्याकडनं दूध घे किंवा स्वतःची गाय म्हैस ठेव किंवा घरामध्ये दूध वापरणं बंद कर. आपल्या मुलांना ते दूध न दिलेलं चांगलं. ठीक आहे.